अजित पवार राष्ट्रवादीच्या मदतीला शरद पवार गट धावला. अजितदादांवर टीका केलेल्या महेशदादांवर हल्लाबोल केला. पिंपरी चिंचवड मनपावर भीक मागण्याची पाळी कोणी आणली? शरद पवार राष्ट्रवादीचा आमदार महेशदादांना बोचरी विचारणा. भोसरीचे पैलवान आमदार भाजपचे महेश लांडगे यांनी नाव न घेता युतीतीलच राष्ट्रवादी आणि अजित पवार यांना उद्योगनगरीतील विकास कामांच्या श्रेयबाजीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समक्ष नुकतेच दिनांक 18 रोजी शहरात शिंगावर घेतले. पैलवान असल्याने अंगावर घ्यायची सवय आहे अशी आव्हानाची भाषाही केली होती. त्यावर तुम्हाला राजकारणाच्या आखाड्यात कोणी आणले व वस्तादाचे आणि कुस्तीचा लंगोट बांधायला कोणी शिकवला, त्यांचे नाव जनतेला सांगा, असे सणसणीत प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी काल दिनांक 19 रोजी शहरात येऊन दिले. वस्ताद हा एक डाव राखून खेळत असल्याने त्याला शिंगावर घेऊ नका असा इशाराही देण्यासही ते विसरले नाहीत. दरम्यान यानंतर चक्क शरद पवार राष्ट्रवादी ही अजित पवार व त्यांच्या पक्षाच्या मदतीला आज धावून आली. त्यांचे शहर प्रवक्ते माधव पाटील यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेवर भीक मागण्याची वेळ कोणी आणली अशी विचारणा महेशदादांना करत ती भाजपने आणल्याचा हल्लाबोल केला. भाजपच्या 5 आणि प्रशासनाच्या 3 वर्षाच्या काळात जनतेच्या लक्षात राहतील अशी कोणती मोठी 10 कामे झाली अशी विचारणा पाटील यांनी करत या 8 वर्षातील खर्चाची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली. लांडगे साहेब, आपण पैलवान आहात, कोणालाही अंगावर घ्या नाहीतर शिंगावर घ्या, पण शहर कारभारी म्हणून मनपाच्या 5 वर्षाच्या बजेटचा 56,000 कोटी रुपयांचा हिशोब कोणत्याही राजकीय पक्षाला नाही तर जनतेला द्या असे आव्हान त्यांनी दिले. त्याचे केले काय हे सांगा अशी विचारणा केली. दरवर्षाच्या बजेटचे 7,000 कोटी रुपये कमी पडले म्हणून तुमच्या अधिपत्याखालील महापालिकेने 200 रुपयांचे 2 बॉन्ड काढले का? त्याद्वारे भीक मागण्याची परिस्थिती पालिकेवर कोणी आणली असा बोचरा सवाल केला. ही परिस्थिती पिंपरी चिंचवड भाजपने आणली असा दावाही त्यांनी केला. त्याची अजित पवार यांनी चौकशी लावावी अशी मागणी त्यांनी केली. कुत्र्यांच्या नसबंदीतही शहर भाजपने भ्रष्टाचार केल्याचा हल्लाबोल पाटील यांनी केला. आषाढी वारीत केमिकलयुक्त फेसाच्या नदीमध्ये वारकऱ्यांनी आंघोळ केली असे सांगत जलपर्णीने वेढलेल्या या पवना व इंद्रायणी नद्या पालिकेने स्वच्छ केल्या नाहीत तर अत्यंत प्रदूषित अशा या नद्यांनी स्वतःच पावसाच्या पाण्यात सर्व जलपर्णी वाहून नेऊन सर्वांवर उपकार केले असा टोला त्यांनी लगावला. दरवर्षी किमान 100 कोटी जलपर्णी साफसफाईसाठी खर्च केले जातात, ते पैसे कुठे गेले असा सवाल त्यांनी केला. स्मार्ट सिटी म्हणजे स्मार्ट भ्रष्टाचार असं म्हणत त्यांनी सगळंच बाहेर काढलं. 24 तास पाणी देणार अशा वल्गना झाल्या, पण शहरवासियांना फक्त घंटाच मिळाली वाजवायला अशा शब्दात त्यांनी आमदार लांडगेंच्या परवाच्या घंटा वक्तव्याचा समाचार घेतला. महापालिका निवडणूक स्वतंत्र लढता यावी म्हणून महायुतीतील भाजपने राष्ट्रवादीला शिंगावर घेतले आहे का आणि जनतेचा पैसा कुठे असा खर्च झाला त्याचा हिशोब द्या ही पाटील यांची मागणी योग्य आहे का? यावर तुमची मते आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.